आदिती तटकरेंना झटका, पालकमंत्री पदाला मिळाली स्थगिती. रायगडच्या पालकमंत्री पदावरून अजूनही नाट्यमय घडामोडी सुरू आहेत. नामदार आदिती तटकरे यांची रायगड जिल्हा पालकमंत्रीपदी झालेली नियुक्ती ही स्थगित करण्याचा निर्णय आता शासनातर्फे जारी करण्यात आला आहे. रायगडचे पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना मिळाल्यानंतर नामदार भरतशेठ गोगावले समर्थक संतप्त झालेले पाहायला मिळालं होतं. यासाठी खासदार सुनील तटकरे यांना जबाबदार धरत त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत शिवसैनिकांनी काही काळ मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला होता. त्याप्रमाणे जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सामूहिकरित्या राजीनामे देखील दिलेले होते. या सर्व नाट्यमय घडामोडीनंतर पालकमंत्री पदाला मिळालेल्या स्थगितीवरून जिल्ह्यातील शिवसैनिकांनी समाधान व्यक्त करत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले. जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नामदार भरतशेठ गोगावलेच होणार असा विश्वास व्यक्त केला.
रायगडचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीकडे गेल्यानंतर रायगड जिल्ह्यातील शिवसैनिकांमध्ये नाराजी पसरली होती. शिवसैनिकांनी आंदोलनाची भूमिका घेतली. या आंदोलनाची दखल घेत राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी रायगड जिल्ह्यातील पालकमंत्री पदाला स्थगिती दिली. मी रायगड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आदरणीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांचे आभार व्यक्त करतो आणि रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांनाच मिळावं अशी समस्त रायगड जिल्हा शिवसेनेच्या वतीने मागणी करतो.
निश्चितच गेले दोन दिवस ही बातमी पसरल्यानंतर शिवसैनिकांमध्ये नाराजी होती आणि या नाराजीचं रूपांतर आंदोलनामध्ये झालं. गेले दोन दिवस आपण ते पाहिलं. आज सकाळीच आमची दुपारी मिटिंग झाल्यानंतर राजीनामा सत्र सुरू झालं. संपूर्ण जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आणि त्या आंदोलनाची दखल, या नाराजीची दखल आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी घेतली. त्याचबरोबर शिंदे साहेबांनी सुद्धा याची दखल घेतली. अजितदादांनी याची दखल घेऊन या नियुक्तीला स्टे दिला. त्याबद्दल आम्ही सर्व रायगड जिल्ह्यातील पदाधिकारी, शिवसैनिक त्यांचे मनापासून आभार मानत आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.